महाराष्ट्रभर परिचारिका विर- विविध परिचारिकांच्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर आहेत. कोल्हापूर येथेही काम बंद आंदोलन सुरू असून या आंदोलनस्थळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सहकार सेलचे जिल्हाध्यक्ष संजय शिंदे यांनी भेट देऊन परिचारिकांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि त्यांच्या आंदोलनास राष्ट्रवादी पक्षाचा पाठिंबा जाहीर केला. यावेळी संजय शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्राचे नूतन प्रदेशाध्यक्ष यांना व्हिडिओ कॉल करून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी सर्व परिचारक व परिचारिका यांच्यासमोर बोलणं करून दिलं. तसेच त्यांच्या सर्व मागण्या ऐकून सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही जोरदार प्रयत्न करू असं आश्वासन देऊन याबाबत लवकरात लवकर मंत्रालय बैठक घेऊन मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं. यावेळी योगेश यादव, विमल कलगुडगी, मनोज रेणके, पल्लवी रेणके, विराट चव्हाण, दत्ता आयवले, जॉय एम एल, राकेश ढाले, विनोद पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.